लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांवर निवडणुका होणार आहेत. दोन टप्प्यामधील मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तिसऱ्या टप्प्याच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी भिवंडी या लोकसभा मतदारसंघाचा आज आपण विचार करणार आहोत. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा सध्या परिस्थितीचा विचार करण्या अगोदर आपण पार्श्वभूमीचा किंवा भिवंडी मतदारसंघाच्या इतिहासामध्ये डोकावण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Inside Story. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार आठला अस्तित्वात आलेला हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा दोन हजार नऊला लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. दोन हजार नऊला पहिल्यांदा झालेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक, या निवडणुकीमध्ये जगन्नाथ पाटील, विश्वनाथ पाटील, डी के म्हात्रे किंवा देवराज म्हात्रे यांना शह देत पहिल्यांदा सुरेश टावरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बनले. या निवडणुकीमध्ये सुरेश टावरे यांना एकूण एक लाख ब्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळाली. जगन्नाथ पाटलांना एक लाख एक्केचाळीस हजार चारशे पंचवीस मतं मिळाली. देवराज म्हात्रे यांना एक लाख सात हजार नव्वद मतं मिळाली आणि विश्वनाथ पाटील यांना सत्याहत्तर हजार सातशे एकोणसत्तर मतं मिळाली. सुरेश टावरे हे एक्केचाळीस हजार तीनशे चौसष्ट मतांच्या फरकाने निवडून आले. दोन हजार चौदाला पुन्हा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाजपाचे कपिल पाटील या निवडणुकीमध्ये निवडून आले. खरं तर कपिल पाटील हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना ते संचालक म्हणून टी डी सी बँकेवर निवडून आले. त्यानंतर ते चेअरमन बनले. अगदी दोन हजार चौदाच्या निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदरच तीन चार महिन्या अगोदर कपिल पाटील यांनी राष्ट्रवादीचा झेंडा खाली ठेवत बीजेपीचे कमळ आपल्या हातात घेतले. या निवडणुकांमध्ये काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते मोदी लाट किंवा मोदी करिश्म्यासमोर सगळे चितपट झाले. भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई या मुद्द्यांना पुढे करत बीजेपीने प्रचारामध्ये मजल मारली आणि काँग्रेसला चोर ठरवत काँग्रेसची सत्ता उलथून टाकत आपली सत्ता स्थापन केली. दोन हजार नऊच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती असल्याकारणाने तिथे सुरेश टावरे हे काँग्रेसचे विजयी झाले आणि हीच बाब हेरून कपिल पाटील यांच्या लक्षात आलं की ही जागा काँग्रेस राष्ट्रवादीला देऊ शकत नाही आणि आपल्याला जर खासदार व्हायचं असेल तर राष्ट्रवादीमध्ये राहून काही फायदा नाही आणि म्हणून ते राष्ट्रवादीमधून उडी मारून भाजपामध्ये गेले आणि भाजपाचं कमळ हातात घेतलं. कारण भाजपामध्ये कपिल पाटील यांच्या तोडीचा एकही नेता नसल्या कारणाने कपिल पाटील हे राजकीय, आर्थिक आणि सगळ्या बाजूने सक्षम असल्यामुळे कपिल पाटील यांना उमेदवारी मिळणार हे जवळजवळ निश्चित झालं होतं आणि म्हणून राष्ट्रवादीमधून कपिल पाटील हे भाजपामध्ये गेले आणि भाजपामध्ये त्यांचं तिकीट फिक्स झालं. आणि त्याच वेळेस काँग्रेसने सुद्धा सुरेश टावरे यांना डावलत कुणबी कार्ड खेळत विश्वनाथ पाटील यांना उमेदवारी आणि यामध्ये विश्वनाथ पाटील हे पराजित झाले आणि त्याच वेळेस काँग्रेसच्या हातातून ही सीट सटकली. विश्वनाथ पाटील यांची आर्थिक स्थिती कपिल पाटील यांच्यासमोर आव्हानात्मक नव्हती. विश्वनाथ पाटील यांची आर्थिक परिस्थिती खूप कमजोर असल्या कारणाने या निवडणुकीमध्ये त्यांचा पराजय झाला असं बोललं जातं. मात्र अजूनही एक बाजू समोर येते, त्याच वेळेस मनसेचे आता सद्यस्थितीला जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बाळ्यामामा म्हात्रे हे मनसेतून उभे होते आणि त्यांनी जवळजवळ त्र्याण्णव हजार मतं मिळवली होती. आणि त्याच वेळेस बाळ्यामामा म्हात्रे यांच्याबाबत अशी सुद्धा चर्चा रंगली होती की बाळ्यामामा म्हात्रे हे अप्रत्यक्षरित्या कपिल पाटील यांना मदत करत आहेत किंवा मदत करणार म्हणून त्यांनी मनसेमधनं फॉर्म भरलेला होता. आणि त्यावेळेस मिळालेल्या मतदानाची आपण आकडेवारी बघू. कपिल पाटील यांना एकूण चार लाख अकरा हजार सत्तर इतकी मतं मिळाली, तर विश्वनाथ पाटील यांना तीन लाख एक हजार सहाशे वीस मतं मिळाली. मनसेचे बाळ्यामामा म्हात्रे यांना त्यावेळेस त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली. या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ पंधरा उमेदवार रिंगणात होते आणि कपिल पाटील यांनी बाजी मारली. पुन्हा दोन हजार एकोणावीसची निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा कपिल पाटील यांनी जवळजवळ दीड लाख मताधिक्याने विजय मिळवला. या निवडणुकीमध्ये सुद्धा मोदी करिश्मा चालला, कारण यावेळेस पुलवामा सारख्या हल्ल्याने जनता हादरून गेली होती. मोदींसारख्या छप्पन इंच छाती असलेल्या नेत्याची या देशाला गरज आहे, म्हणून पुन्हा एकदा मोदींवर विश्वास ठेवून जनतेने मोदी सरकारला सत्तेत आणलं. यावेळेस भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुरेश टावरे यांना दोन हजार चौदा साली डावललं, मात्र दोन हजार एकोणीस साली पुन्हा उमेदवारी दिली आणि रिंगणात उतरवलं. या निवडणुकीमध्ये सुद्धा बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपला अर्ज दाखल केला, मात्र तो नंतर काढून घेण्यात आला. आणि कपिल पाटील यांनी एक कुणबी मतविभागणी करण्यासाठी खेळी करत नितेश जाधव याला उभं केलं आणि त्याला जवळजवळ वीस हजार मतं पडली. या निवडणुकीमधला सुद्धा मतदानाचा आपण आकडा बघू.
कपिल पाटील भाजपा पाच लाख बावीस हजार बत्तीस, सुरेश टावरे काँग्रेस तीन लाख सहासष्ट हजार सहाशे एकाहत्तर, वंचित बहुजन आघाडी अरुण सावंत एक्कावन्न हजार दोनशे एकोणसाठ आणि नितेश जाधव वीस हजार सहाशे पंच्याहत्तर, नोटा सोळा हजार तीनशे सत्त्याण्णव अशी एकूण मतदानाची आकडेवारी होती. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान दहा लाख पाच हजार सहाशे पाच इतकं मतदान झालं. दोन हजार एकोणीसला झालेल्या या निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघ निहाय मतदान कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती पडलं याची आपण साधारण आकडेवारी पाहू.
भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी वेस्ट, भिवंडी ईस्ट, कल्याण वेस्ट, मुरबाड एकूण मतदान आणि मतदानाची टक्केवारी.
एकूण मतदारांची संख्या होती जवळजवळ अठरा लाख आणि त्यापैकी दहा लाख पाच हजार सहाशे पाच मतदान झालं. आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ सोळा उमेदवार होते. आत्ता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. मतदान प्रक्रियेचे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे आणि भिवंडी लोकसभेपुरता मर्यादित विचार करत असताना भिवंडी मतदारसंघामध्ये लोकांच्या समस्या काय आहेत, प्रश्न काय आहेत याच्यावर एक आपण प्रकाश टाकणार आहोत. सध्या भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत कपिल पाटील. सत्तेमध्ये असलेले कपिल पाटील जे पंचायत राज मंत्री आहेत, त्यांच्यासमोर या मतदारसंघामधली आव्हानं काय आहेत, आव्हानात्मक असणारी स्थिती किंवा मुद्दे कोणते ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. पाण्याचे प्रश्न ज्याच्यामध्ये जलजीवन मिशन योजनांवर ठेकेदारांचा अंमल, प्रशासकीय यंत्रणांची बेबंदशाही, बेरोजगारीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, रस्त्यांची दुरावस्था जी चालता चालता ही आपल्या लक्षात येईल, आरोग्याच्या सुविधांची कमतरता, टोरॅन्टो पॉवरची मुजोरी आणि ओबीसींचे प्रश्न असे आव्हानात्मक मुद्दे किंवा प्रश्न हे कपिल पाटलांसमोर आहेत. या भागामध्ये आपण संपूर्णतः भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा दोन हजार नऊ पासूनचा इतिहास अगदी व्यवस्थितपणे पाहिलेला आहे. यानंतरच्या भागामध्ये आपण सद्यस्थितीमध्ये कोणते उमेदवार आहेत आणि कोणत्या उमेदवाराची किती ताकद आहे या मतदारसंघामध्ये हे पाहण्याचा प्रयत्न करू. कोणता उमेदवार या मतदारसंघामध्ये बाजी मारू शकतो याची शक्यता तपासू आणि कोणत्या उमेदवारासमोर कोणती आव्हानं आहेत हे सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद.